मनीषा दिदी, भारती पवार, या गावच्या सरपंच जयश्री आहेत, उपसरपंच दिनकर आहेत, तसेच ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वजनदार ॲडव्होकेट मनोजजी शिंदे, व्यासपीठावर सर्व मान्यवर, आजचं जे तसंच समोर उपस्थित असलेले विविध विकास कामांचं उद्घाटन आज त्यातल्या त्यात ग्रामपंचायत कार्यालय असेल, सा, सा, सांस्कृतिक भवनचं उद्घाटन असेल, पण निश्चितच ही ग्रामपंचायत कार्यालय जो काही आपल्या ठेकेदारांनी जे बांधले ते निश्चितच अभिमानास्पद आहे आणि चांगलं बांधकाम केलं आहे. कारण की मी असंच बांधकाम एक गोसराण्यालाही बघितलं आणि तसंच हे दुसरं बांधकाम आहे.
हो.
अशाच पद्धतीने
आणि विशेष विशेष म्हणजे ठेकेदार गावाचा असल्यामुळे.
वाईट आहे. तर ते गावातला ठेकेदार आता तुम्ही म्हणता असल्यामुळे ते काम झालं, त्याला तुमच्या धाकामुळेच त्यांनी चांगलं काम केलेलं दिसतं असं मला वाटतं.
हो.
पण काम निश्चितच चांगलं आहे, कारण की शक्य हम्म आणि असं कुठला वाद नाही आहे गावात, कुठलाच वाद नाही.
नाही.
एवढ्या खेळमी तेवढी सरी मंडळी मग जमली नसती, असं काही कुठलं हे नाही आहे. पण निश्चितच गावात बरीचशी कामं यापूर्वी झाली आहेत, त्याच्यातलेही बरेचसे उद्घाटन अजून बाकी आहे. ते पुढे आता बघू, सरी मंडळी जेव्हा सांगतील तेव्हा आपण ते कार्यक्रम लावू. आणि या ग्रामपंचायतीच्यासाठी पुढे भविष्यात काय अजून लागलं निश्चितच त्यासाठी मी मदत करेल, एवढं मी इथं आश्वासित करतो.
रस्त्यावर खड्ड्यांची दयनीय अवस्था रस्त्यांची झालेली आहे सध्या सध्या परिस्थितीत.
हा ना, मग आता ते आता बऱ्याच ठिकाणी टेंडर झालेत. आता ब- कोल्हापूर फाटा ते आबोनेपर्यंत टेंडर झाले, त्याचंही काम चालू होईल. नाकोडे ते नाकोड आपलं नाकोड्यापर्यंत कळवण त्याचंही टेंडर झाले खड्डे बुजवायचं. दळवट त्या परिसरात खड्डे बुजवले गेले आणि एक लहरा ते गोपाळखडी रस्त्याचं काम चालू झालंय, तो नवीन रस्ता होणार आहे पूर्ण.
आमचं बी एक.
विवाद नाही. आमच्या गावात कैलासवासी ए टी पवार साहेब यांचं जे कुटुंब आहे तेच आमचं सर्वांचं दैवत आहे आणि त्या कुटुंबाला आम्ही नेहमीच हे गाव भारतीताई असो की आमचे नितीन भाऊ असो यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहू, त्यात कुठलीही शंका नाही. आणि आमच्यामध्ये कुठलीही तीळ मात्र फाट नाही किंवा आमच्यामध्ये कुठलाही मनभेद नाही. त्याच्यामुळे त्याबद्दल कुठलाही जे जे आता तुम्ही विचारलं त्याबद्दल तसा कुठलाही काही विषय नाही. खेळीमेळीच्या वातावरणात गावात वातावरण आहे.
नाही नाही.